नमस्कार मंडळी, आज आपल्याला भिजवलेल्या हरभऱ्याची भाजी करायची. आता हरभऱ्याच्या भाजीसाठी हरभरा, कोथिंबीर, तिखट, मीठ, शेंगदाणे, तेल, टमाटे, लसूण, कांदा, खोबरं एवढं साहित्य घेतलंय. आता शेंगदाणे भाजण्यासाठी तवा ठेवून घेऊ चुलीवर. तव्यात शेंगदाणे टाकून घेते भाजण्यासाठी. आता आपल्याला आज भिजवलेल्या हरभऱ्याची भाजी करायची. मला एक कमेंट आलते बघा, तुम्ही हरभऱ्याची भाजी का करत नाही भिजवून, शेतातल्या हरभऱ्याची आपल्या घरच्या चव येते, म्हणून आज भिजवलेल्या हरभऱ्याची भाजी करायला लागले बघा. शेंगदाणा आता कडक भाजून घ्यायच्यात बघा, जरा भाजीला ह्या पातळ भाजीला चव येते शेंगदाणा कडक भाजल्यावर. तेव्हा किती लाल शेंगदाणा भाजलेत बघा, आता कडक झालेत, आता काढून घेते. आता फोडणीसाठी कांदा कापून घेते. असा बारीक कांदा कापून घ्यायचा बघा. आता हे काय गेल्या वर्षीच कांदा आहेत बघा, त्या वर्षी काय कांदा नव्हता लावला आम्ही, पाऊस कमी होता त्याच्यामुळे काय कांदा नव्हता लावला. कांदा लसूण घरचं असलं म्हणजे शेंगा बरं पडतं जरा भाज्यांना. आता एक टमाटा कापून घेते बघा. आता टमाटे बी आहेत बघा सध्या घरचेच आहेत अजून. हे झालं आपलं आता टमाटा कापून. आता खोबरं कापून घेते बारीक, म्हणजे कुटायला बरं पडतं जरा.
तर कोथिंबीर थोडी नीट करून धुवून घेते, म्हणजे कापून घ्यायला. अशी बारीक कापून घेते म्हणजे फोडणीत टाकायला. आता लसूण सोलून घेते बघा, 5-6 पाकळ्या लसूण घेतलाय. आता आपला हे लसूण सोलून झाला. आता कांदा कुटा करून घेऊ. शेंगदाणे बारीक करून घेते आधी. आता शेंगदाणे बारीक कुटून घ्यायचे बघा. आज आपल्याला आज पातळ भाजी करायची. आता उकळीत कुटल्यावर पाट्यावर वाटल्यावर चव येते बघा भाज्यांना. मिक्सरच्या भाजी खाऊन बघा आणि उकळात कुटलेली वाटलेली भाजी खाऊन बघा, चवीला किती फरक पडतोय. जुनं ते जुनंच. हे आता उकळीत कुटल्याला कूट किती भारी आहे, किती तेलकट झाला. आता तेल निघूस तर कुटायचा शेंगदाणा. कुटाचा आता गोळाच बनतोय बघा. आता कूट झाला बारीक करून काढून घेते. नको कसा आता भारी झाला बा, गोळाच बनला ह्याचा. ह्या तेलकट झालं कुट. आता असा कुटल्याला कूट असा होतो. आता खोबरं लसूण यात उकळीत आता बारीक करून घेते. आता खोबरं लसूण कुटून झालाय, काढून घेते.
आता हरभरा स्वच्छ धुवून घेऊ. असं गोळून घ्यायचं, एखादा कच्चा राहिलेला मग खाली राहतो बुडात, म्हणून हे धुवून घ्यायचं. हे झालं आपला आता हरभरा धुवून. आता फोडणीसाठी कढई ठेवून घेऊ. आता तेल टाकून घेऊ कढईत. आता तेलात कांदा टाकून घेते. कांदा बी भाजला अर्धा कच्चा, त्यात खोबरं लसूण टाकून घेते, म्हणजे सगळं संगच भाजत आहे. खोबरं लसूण चिटकतं ना खाली, त्याच्यामुळं सारखं असं हलवून घ्यायचं बघा, म्हणजे चिटकत नाही. असं हलवून हलवून भाजायचं म्हणजे खाली करपत नाही. आता खोबरं लसूण कांदा चांगला भाजलाय, टमाटर टाकून घेते त्यात. फोडणीतच मीठ टाकून घेते, म्हणजे टमाटर इरगळतं. असं बारीक करून घ्यायचं बघा रगडून टमाटा, म्हणजे भाजीला टमाट्याची चव उतरते. आता फोडणीत तिखट टाकून घेऊ भाजीला एक चमचा. आता कूट बी ह्याच्यातच टाकून घेते. आता कूट तिखट मिक्स होण्यासाठी थोडं पाणी टाकून घेते ह्याच्यात. आता थोडं पाणी घातलं ह्याच्यात. आता हे पाणी आटोस तर चांगली फोडणी शिजून निघते बघा. आता फोडणी शिजली म्हणजे चव येते जरा भाजीला. आता किती भारी फोडणी शिजली. आता हरभरा टाकून घेते त्याच्यात.
मी आता ह्याच्यात पाणी टाकून घेते. तर आपल्याला रश्याची भाजी करायची पातळ. आता ह्याच्यात कोथिंबीर टाकून घेते. आता चांगलं शिजवून घेऊ भाजी आपण आता ही. बघा किती आता उकळी भारी आली बघा आता भाजीला. किती भारी उकळतंय. आता हरभरा शिजलाय का कसा बघते बघा. भारी शिजला बघा. आता हरभरा चांगला शिजलाय तरी अजून 5 मिनिटं ठेवते हरावर, म्हणजे भाजी चांगली कडते बारीक हरावर ठेवल्यावर. हे झाले आपले आता हरभऱ्याची भाजी तयार. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा.